नमस्कार, Mankarna's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दुधाच्या जमा केलेल्या साईपासून कसं तूप तयार करायचं हे बघणार आहोत. हे बघा, हे आठ दहा दिवसाची जमा केलेली दुधावरची साय आहे. हे मी फ्रीजमध्ये जमा करून ठेवलेली होती. आता त्या साईपासून आपल्याला तूप बनवायचं आहे. तर सुरुवातीला त्याला खालीवर करून असं एकत्र करून घ्यायचं, नंतर असं फिरवत फिरवून घ्यायचं. अशा प्रकारे मोठ्या गंजामध्ये घेऊन फिरवून घ्यायचं आणि चम्मचनी त्याला गोल फिरवायचं, घोटायचं. घोटल्यामुळे त्यामध्ये पूर्ण त्याच्यामध्ये असलेलं जे पाणी आहे ते बाजूला होऊन जातं. हे बघा, हे जे बटर आहे ते एकत्र जमा होतं. हे बघा, याला रवीनी घुसळायची गरज नाही किंवा मिक्सरमध्ये फिरवायचं नाही, असंच गोल फिरवल्याने ते हे बघा कसं जमा झालेलं आहे. आणि हे गाईच्या दुधाचं असल्यामुळे पिवळा रंग आलेला आहे. गाईच्या दुधाचं तूप, बटर खूप छान राहतं. म्हशीच्या दुधामध्ये जास्त फॅट्स असतात आणि हे गाईच्या दुधाचं हे फॅट्स शरीरासाठी आवश्यक असतं. हे बघा, हे बघा पूर्णपणे त्यामध्ये पाणी टाकायचं, थंड पाणी टाकायचं. हे बघा, जे त्याच्यामध्ये जे दुधाचं प्रमाण राहिलेलं असते, आपण साय जमा करताना दुधाचं प्रमाण थोडंफार राहतंच, तर ते या पाण्यामुळे विरघळून जातं, साईडला होतं आणि हे बटर एका साईडला होतं, दोन्ही अलग अलग होऊन जातं. बघा, हे बघा, आता याला हाताने काढून घ्यायचं. आणि ते पण पाण्यामध्येच टाकायचं. थंडगार पाणी. पूर्ण बटरवरती आलेलं आहे.
हे बघा, हे पूर्ण गोळाच होतो, गोळाच तयार होतो. तर हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे ते विरघळत नाही किंवा असं मेल्ट होत नाही, छान राहतं आणि बनवायलाही सोपी जातं आपल्याला. हे बघा, पूर्ण त्याच्यामधलं दूध किंवा दुधाचं जे काही प्रमाण असेल किंवा साय पूर्ण बाजूला झाली आणि बटर बाजूला झालेलं आहे. इथे पण पाण्यामध्ये पुन्हा त्याला एकदा धुतल्यासारखं करायचं, म्हणजे त्याच्यामधले जे काही साई राहते दुधाची ते अलग होऊन जाते. आणि गरम करताना पूर्णपणे तूप निघतं, नाहीतर त्याच्यामध्ये साय जर राहिली तर तूप असं क्लिअर नाही दिसत. हे बघ, हे जे पांढरं पांढरं निघत आहे हे साय, सायमध्ये जे राहते पापुद्रे दुधाचे ते, त्यामुळे ते लोणी लोणी आणि ते अलग होऊन गेलेलं आहे पाण्यामध्ये. हे बघा, धुतल्यामुळे. हे बघा, हे बघा, पूर्ण निघालेलं आहे, पूर्ण लोणी धुतला गेलेला आहे पाण्यात. आता याला आपण गरम करण्यासाठी एका पातेल्यात टाकूया. हे जवळपास पंधरा दिवसाच्या दुधावरच्या साईचं आहे. दूध जर फ्रीजमध्ये ठेवलं तर त्याच्या दुधामधलं पूर्ण फॅट्स वरती येतं आणि ती साय जमा करायची. फ्रीजमध्ये ठेवली तर आठ पंधरा दिवसांनी काढलं तर भरपूर तूप निघतं.
हे बघा, छान कलर आलाय, मस्त पिवळं पिवळं दिसत आहे. आणि असं तूप बाहेर जसं घरी आपल्याला मिळतं तसं बाहेर मिळतच नाही तूप. हे बघा, हे बघा किती निघाला. हे बघा, असं हे पाण्यामध्ये दुधाचं जे राहते, साईमध्ये राहिलेलं दूध पाण्यामध्ये पूर्ण निघून जातं. आणि लोणी आपण अशा प्रकारे गरम करायचं आहे, पूर्ण पाणी आटू द्यायचं आहे आणि फक्त तूप राहील तेव्हा काढून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी विलायची, विड्याचं पान टाकायचं, त्यामुळे तुपाला खूप सुगंध येतो आणि खूप चवदार लागतं. हे बघा, झालं आपलं तूप तयार. बघा किती छान, गाईच्या दुधाचं असल्यामुळे पिवळा पिवळा रंग आलेला आहे. त्याला आपण गाळून घेऊया. मी यामध्ये थोडीशी विलायची टाकली, हे आपलं विड्याचं पान टाकलेलं आहे. हे बघा किती छान कलर आलेला आहे आणि सुगंध पण खूप येत आहे, पूर्ण घरभर तुपाचा सुगंध येत आहे. हे बघा, आणि खाली गंजाला पण जास्त अशी बेरी लागलेली नाही आहे. काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. तर तुम्हाला माझी ही पद्धत, तूप तयार करण्याची पद्धत जर आवडली असेल तर या या पद्धतीला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हे बघा किती सुंदर दिसत आहे बरणीमध्ये. Thank you.